नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत पवित्र पोर्टल अभियोग्यता भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. पवित्र पोर्टल अभियोग्यता भरती त्वरित करण्याची मागणी. सोलापूर स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित संस्थांमध्ये शिक्षकांची भरती राबविण्यासाठी तत्कालीन शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी पवित्र पोर्टल निर्मिती केली. त्याचा आतापर्यंत 45,000पेक्षा अधिक गरीब गुणवंत अभियोग्यताधारकांना फायदा झाला असून काही शिक्षण सम्राट, सर्व शिक्षक आमदार, सर्व पदवीधर आमदार यांच्यासोबत संगनमत करत हे पवित्र पोर्टल बंद करण्याचा प्रयत्न सुरू असून ते त्वरित राबविण्याची मागणी पवित्र पोर्टल शिक्षक संघटनांनी केली आहे. शिक्षक भरती सेकंड फेज मुलाखत सुरू आहे, म्हणून पवित्र पोर्टल अधिक पारदर्शक करण्यासाठी संस्थेला दिलेला अधिकार आणि पवित्र पोर्टलमध्ये काही बदल सुधारित करणे अपेक्षित असून ते मुलांच्या हितासाठी असल्याने त्यावर सकारात्मक निर्णय झाला पाहिजे. राज्यातील तिसरी टेस्ट परीक्षेचे निकाल लागून 2 महिने झाले, अद्यापही पुढील प्रक्रिया चालू झाली नसून येत्या काळात प्रक्रियेला सुरुवात करून त्याप्रमाणे रिक्त पदे, संवर्ग व आरक्षणानुसार विषयानुसार जागेची तपशील जाहीर करावी व रिक्त पदांची संख्या जाहीर केल्यामुळे भावी शिक्षकांना जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका व संस्थेची निवड करण्याची पर्याय असल्याचे मत प्रशांत शिरगुर यांनी केले आहे. तर ही होती पवित्र पोर्टल अभियोग्यता भरतीबाबत आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.